गणेश नगर परिसरातील नाल्यावरील पूल जून महिन्यात झालेल्या मुसळधार पावसात कोसळला. या घटनेला आज महिना उलटून गेला असला तरी संबंधित पुलाची अद्याप पुनर्बांधणी करण्यात आलेली नाही. यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली असून सामाजिक कार्यकर्ते राधाकृष्ण साठे यांनी प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराविरोधात पुन्हा आंदोलन सुरू केले आहे. राधाकृष्ण साठे यांनी याआधीही अनोख्या पद्धतीने आंदोलन करत प्रशासनाचे लक्ष वेधले होते. मात्र अद्याप पुलाच्या कामास सुरुवात झाली नाही. टेंडरची फाईल तयार आहे, पण ती आयुक्तांच्या सहीवर अडकून आहे. जनता मात्र त्रास सहन करत आहे, अशी तीव्र प्रतिक्रिया साठे यांनी यावेळी दिली. या पुलाच्या अनुपस्थितीत सुमारे पाचशे नागरिकांना दररोज नाल्यावरून धोका पत्करून जावे लागत आहे. महिलांना आणि शाळकरी मुलांना देखील या मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. कालच एका वृद्ध महिलेचा मृत्यू झाल्यानंतर तिचे पार्थिव पूल नसल्यामुळे गोधडीत नेताना नागरिकांना मोठ्या हालअपेष्टा सहन कराव्या लागल्या. हृदयद्रावक घटनेमुळे संतप्त नागरिकांनी प्रशासनाला जबाबदार धरले असून तात्काळ पूल बांधणी सुरू न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देखील दिला आहे.
या ठिकाणी आपण बघता मागेच आपण जागृती केली, अधिकारी जागे झाले आपल्या बातमीमुळे. आपल्याला मी धन्यवाद देतो की ही पूल पडला, एक महिला आणि एक बाई वाचली ह्या पुलावरून पडता पडता. नगरपालिकेचे अधिकारी आले आणि आले आणि त्यांनी आमच्या डो डोळ्यावरचं पाणी पुसलं आणि बघा आता जास्त ते म्हाताऱ्या माणसाला जाता येता येत नाही, मुलांना जाता येत नाही, महिलांना जाता येत नाही. काल अक्षरशः एक महिला तिथे एक्सपायर झाली आमच्या बाजूलाच, तर तिला असं गोधडीत धरून बाहेर रोडवर घेऊन जावं लागलं. हे जर पूल जर व्यवस्थित असता तर त्याला इथून घेऊन जायला नेता आला असता. ह्या पुलाची दुरवस्था आहे, हा महत्त्वाचा एक भाग. जी आयुक्ताची फक्त सही राहिलेली, आयुक्त मॅडमला सही करायला वेळ नाही ह्या फाईलवरती. याचं टेंडर कोटेशन त्यांनी बनवलं आहे, फक्त सहीसाठी राहिलं म्हणून हा पूल असाच आहे. लोक सफर करतात, याच्यात परत कोणी पण पडू शकतं, हा महत्त्वाचा विषय. दुसरा विषय असा आहे की शहरामध्ये असे खड्डे खणून ठेवलेले आहेत की ज्याच्यामुळं महिलांना, लोकांना ॲम्ब्युलन्स आणि रिक्षा काही पण असेल, वाहतूक जी आहे, शाळेतले मुलं असतील, महिला, म्हाताऱ्या महिला असतील, म्हातारे माणसं असतील, ह्या सगळ्यांना सफर करावं लागतं आणि सफर करून त्यांना चालता येत नाही, इजा होते. हे खड्डे आणि बुजले पाहिजे. ठेकेदार मस्त आपल्या आनंदात राहिले, त्यांना काही घेणं देणं नाही. ते ठेक्याला कोणी, त्या खड्ड्याला कोणी बघायला तर नाही. एकाही ठेकेदाराला अधिकाऱ्याचं काम आहे त्यांना सक्ती करणं, त्यांना नोटीस देणं, त्यांना सूचना देणं आणि त्यांच्याकडून ते खड्डे रोड लवकर बुजून घेणं. अक्षरशः तुम्ही आता बघितलं असेल की त्या नळाचं जे पियाचं पाणी, आता आयुक्त मॅडम आता सगळीकडे मीटर लावतायत नळाला, मीटर लावतायत आणि पाणी असं घाण येत आहे की लोकांचं आरोग्य धोक्यात आहे. लोकांनी कुणाका ओरडायचंय याच्यासाठी वारंवार आंदोलनं देखील निवेदन केली, पण कुणाला जाग येत नाही. व्यापाऱ्या लोकांचे व्यापार बंद झाले, त्यांनी अक्षरशः दुकानं बंद केले. आज तीन तीन महिने झालेत की लोकांचा व्यापार नाही, गिरायक नाही, माशा मारत बसत माशा पण नाही. अशी भयान अवस्था आहे. आणि म्हणून हे अनोख्या पद्धतीने हे आंदोलन करावं लागलं की या महापालिकेमध्ये सगळ्या महिला अधिकारी आहेत, ही गर्वाची गोष्ट आहे. बाबासाहेबांच्या संविधानामुळे समान अधिकार भेटला आहे आणि त्यांना चांगला महिला पुढे आल्यात, पण पुढे येऊन जर महिला जरी येऊन सुद्धा असं असेल तर शोकांतिका आहे. मला ह्या वैदिनीचं मला रूप धारण करावं लागलं का की मी त्यांची एक माय म्हणून एक कुठंतरी एक प्रबोधन व्हावं, कुठे एक चांगला संदेश जावा. आयुक्त मॅडम आल्यात, आम्हाला गर्वाची गोष्ट आहे. महिला आयुक्त अधिकारी आयुक्त त्यांच्याकडे खूप आशा आहेत आमच्या, पण आमच्या निराशा व्हायला सारखी.